baramatiloksabha मतदारसंघाचा लागलेला निकाल हा सर्वांसाठी धक्का देणारा ठरलेला आहे, खास करून अजितदादा पवार यांच्या गटासाठी आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या भाजपच्या कार्यकर्ते आणि नेते मंडळींसाठी. इंदापूर, पुरंदर, दौंड या ठिकाणी निश्चितच अजितदादांचा गट हा आघाडी घेईल असं सर्वांनाच वाटत होतं, कारण दौंडची परिस्थिती पाहिली तर रमेश थोरात आणि राहुल कुल हे दोघेही जे तुल्यबळ उमेदवार आहेत, जे तुल्यबळ नेते आहेत, त्यांनी दोघांनीही अजित पवारांचे काम केले होते. तसेच इंदापूरमध्ये सुद्धा दत्तामामा भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा तनमनधनाने तिथे काम केले होते. त्याच पद्धतीने काही पुरंदरमध्ये सुद्धा अगोदर जे विजयबापू शिवतारे नाराज होते, त्यानंतर त्यांची नाराजी दूर करण्यात अजित पवारांना यश आले होते आणि त्यांच्यानंतर विजयबापू शिवतारे यांनी तनमनधनाने अजित पवारांचे काम सुरू केले होते. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांनी निश्चितच लाख ते 1.5 लाखांनी निवडून येतील अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र शरद पवार यांचा असलेला अनुभव आणि त्यांनी जुन्या काळात तयार केलेली फळी ही आज त्यांच्या कामी आलेली पाहायला मिळत आहे.
दौंड, बारामती, इंदापूर आणि पुरंदरने अजित पवारांना मोठा धक्का दिला आहे. या तालुक्यांमध्ये अजित पवार आणि भाजपचे आजी माजी आमदार अशी मोठी फौज येथे कार्यरत असताना या चारही तालुक्यांमध्ये सुनेत्रा पवार यांना दारुण पराभवाला सामोरे जावे लागले आहे. हा अजित पवारांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. दौंड तालुक्यामध्ये अजित पवारांचे विश्वासू सहकारी रमेश थोरात आणि भाजपचे आमदार राहुल कुल हे अजित पवारांसोबत होते. मात्र येथे सुप्रिया सुळे यांना 24,267 मतांचे लीड मिळाले आहे. इंदापूर येथेही अजित पवारांचे सहकारी आमदार दत्तामामा भरणे आणि भाजपचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील अजित पवारांसोबत होते. मात्र येथेही सुप्रिया सुळे यांना 25,689 मतांची आघाडी मिळालेली आहे. पुरंदर येथेही सुप्रिया सुळे यांना 34,387 मतांची आघाडी मिळालेली आहे. ते विजय शिवतारे यांनी सुनेत्रा पवारांचा प्रचार करून त्यांना यश आल्याचे दिसत नाही. सुप्रिया सुळे यांना बारामती येथे 48,168 आणि भोर येथे 41,625 मतांची मोठी आघाडी मिळाली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त खडकवासला हा अपवाद राहिला असून येथे सुनेत्रा पवार यांना 21,696 मतांची आघाडी मिळालेली आहे. सुप्रिया सुळे यांना 7,28,068 मते मिळाली असून सुनेत्रा पवार यांना 5,74,538 इतके मते मिळालेली आहेत. सुप्रिया सुळे यांनी तब्बल 1,53,048 मतांनी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला आहे. सुनेत्रा पवार यांचा पराभव अजित पवारांसाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे.
कारण एकंदरीत पाहता सुप्रिया सुळे वर्सेस सुनेत्राताई पवार ह्या जर पाहिले तर याच्यामध्ये सुनेत्रा पवार यांचं पारडं जड वाटत होतं, कारण सर्व नेते मंडळीची असणारी फौज, भाजपची असणारी रणनीती आणि भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे एकत्रित सुनेत्रा पवार यांच्यासोबत उभे राहिल्यामुळे सुप्रिया सुळे यांना कुठेतरी पराभव होऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली होती.
दौंड, बारामती, इंदापूर आणि पुरंदर येथे अजित पवारांना जे वाटत होते आपल्याला लीड मिळेल, मताधिक्य मिळेल, सुनेत्रा पवार यांच्या मागे मतांचा धोधो पाऊस पडेल, मात्र तसे काहीच होताना दिसले नाही. उलट या तालुक्यांमध्ये सर्वाधिक मतदान हे सुप्रिया सुळेंना झाले. हे का झाले, हे कशामुळे झाले, हा आता चिंतनाचा विषय आहे. छातीठोकपणे सांगणारे नेते मंडळी आणि छातीठोकपणे गावपुढारी सांगणारे आम्ही इतके लीड देऊ तितके लीड देऊ हे सांगत असताना त्यांनी सर्वसामान्य जनतेला विश्वासात घेतलं नसावं असं एकंदरीत या निकालातून वाटत आहे. सर्वसामान्य जर माणूस यांच्या मागे उभा राहिला असता तर निश्चितच आज सुनेत्रा पवार यांचा विजय झाला असता. मात्र प्रत्येक तालुक्यात हीच परिस्थिती होती की नेते मंडळी हे अजित पवारांच्या पाठीशी उभे राहा, सुनेत्रा पवारांच्या पाठीशी उभे राहा असे म्हणत होते. मात्र सर्वसामान्य जनता हे शरद पवारांच्या पाठीशी उभे राहिल्याचे इथे पाहायला मिळाले. भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी जी केलेली वक्तव्य होती ही निश्चितच त्यांच्या उमेदवारांच्या अंगलट आल्याचे आता पाहायला मिळत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे जवळपास 1 लाखाच्या पुढून निवडून आलेले आहेत. हे का झालं, हे कशामुळं झालं, अजित पवार कुठे कमी पडले किंवा त्यांचे कार्यकर्ते कुठे कमी पडले याचंही चिंतन होणं गरजेचं आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी जबरदस्त लढाई झालेली होती. त्याच्यामध्ये सुप्रिया सुळेंनी 1 लाखाच्या फरकाने सुनेत्रा पवार यांचा पराभव केलेला आहे. मागे 2019 साली कांचन कुल यांचा सुमारे 1.5 लाखापेक्षा जास्त मतांनी सुप्रिया सुळेंनी पराभव केलेला होता. आता मात्र परिस्थिती वेगळी होती. घासाघीस होईल, कुठेतरी 5-10 हजारांच्या फरकाने कोणाचा तरी विजय होईल, कोणतरी पराभूत होईल असं सांगितलं जात होतं. मात्र सुप्रिया सुळे अक्षरशः 1 लाखाच्या पुढून निवडून आलेले आहेत. 1 लाखाच्या पेक्षा जास्त त्यांनी मताधिक्य हे सुनेत्रा पवारांपेक्षा जे घेतलेलं आहे आणि सुनेत्रा पवार यांचा 1 लाखापेक्षा जास्त मतांनी पराभव झालेला आहे. त्याच्यामुळे हा चिंतनाचा विषय आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटासाठी. राज्यामध्ये अनेक ठिकाणी अजित पवारांचे उमेदवार पडलेले आहेत. त्याच्यामुळे आता अजित पवार आणि अजित पवारांचा गट चिंतन करणार का, तसेच भारतीय जनता पार्टीसुद्धा चिंतन करणार का, हाच महत्त्वाचा विषय आहे. आज जे निकाल हाती आले हे सर्वांसाठीच अक्षरशः धक्कादायक असे होते. दौंड असेल, पुरंदर असेल, बारामती असेल, इंदापूर असेल, या सर्व तालुक्यांमधून सुप्रिया सुळे यांनी आघाडी घेतलेली आहे. येथे कुठलाही प्रमुख नेता नव्हता, कुठलेही प्रमुख अशा व्यक्ती नव्हत्या, जे तालुका लेवलचे जे राहिलेली शरद पवारांसोबत राहिलेले लोक होते तेच सुप्रिया सुळे यांचा प्रचार करत होते. काही ठिकाणी अशी परिस्थिती होती की अक्षरशः बूट टाकण्यासाठी सुद्धा त्यांना माणसं मिळत नव्हती. मात्र जनता ही आतून खवळलेली होती. जनतेने ठरवलेलं होतं की यावेळेस नेत्यांचं ऐकायचं नाही, तर यावेळेस आपल्या मनाने आपण करायचं आहे. आणि त्यांनी त्यांच्या मतदान रूपातून ते करून दाखवलं आणि त्याच्यामध्ये आज कुठंतरी सुप्रिया सुळेंचा लाखांच्या फरकाने विजय झालेला आहे. ही गोष्ट नक्कीच वाखाणण्याजोगी आहे. आणि भाजप आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांना चिंतन करणारी आहे. हे नेमकं का घडलं, हे कशामुळं घडलं, लोक आपल्यावर नाराज का झाले, हाही चिंतनाचा एक विषय आहे. येणारी विधानसभा निवडणूक ही सुद्धा मोठी चुरशीची होऊ शकते आणि विविध तालुक्यांमध्ये आत्ताच्या निकालामुळे वेगवेगळी गणितं असू शकतात असे भाकीत वर्तवलं जात आहे. आता दौंड तालुक्यामध्ये नेमकं राहुल कुल यांच्या विरोधात कोण उभं राहणार आणि इंदापूरमध्ये दत्तामामा भरणे यांच्या विरोधात कोण उभं राहणार, तसंच पुरंदरमध्ये उमेदवार कोण असणार, बारामतीमध्ये उमेदवार कोण असणार याची आता लोकांना उत्सुकता लागून राहिलेली आहे. येत्या काही दिवसामध्येच याचंही चित्र स्पष्ट होणार आहे. अब्बास शेख, Sahkarnama, Pune.